नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शाकंभरी देवी कोण आहे आणि तिचा उत्सव का साजरा करतात, शाकंभरी मातेच्या नवरात्राविषयी बरीच माहिती सांगणार आहे. दुष्काळग्रस्त परिस्थितीत देवीने सर्व सजीवांना शाक म्हणजे भाज्या पुरवून त्यांची भूक भागवली. तिचा उत्सव शाकंभरी नवरात्र म्हणून साजरा केला जातो. यावर्षी गुरुवार दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी शाकंभरी नवरात्राला प्रारंभ होणार आहे आणि गुरुवार दिनांक 25 जानेवारी 2024 पर्यंत हे नवरात्र चालणार आहे. म्हणजे पौष शुक्ल अष्टमी ते पौष पौर्णिमेपर्यंत हे नवरात्र चालणार आहे. आणि पौष महिन्यातील पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी माता शाकंभरीची जयंती साजरी केली जाते. तर एकदा पृथ्वी तलावावरती 100 वर्षे दुष्काळ पडला होता, पाऊस पडला नव्हता. अशा वेळेस ऋषी मुनी सर्वजण भगवान शंकरांना पार्वती मातेला शरण गेले. अशा वेळेस पार्वती मातेला सर्व पृथ्वी तलावावरीलांची अत्यंत दया आली आणि तिने स्वतःच्या शरीरातून भाजी, फळे हे सर्व प्रकट केले आणि संपूर्ण दुष्काळ नष्ट केला. त्या दिवसापासून शाकंभरी मातेच्या नवरात्र उत्सव साजरा केला जातो. म्हणजे पार्वती मातेने शाकंभरी देवीच्या रूपात तिने तिच्या शरीरातून भाजीपाला, फळे, जास्त करून पालेभाज्या संपूर्ण पृथ्वी तलावावर पोहोचवल्या होत्या. शाक म्हणजेच भाज्या, अशी ही भाज्यांची देवी म्हणजेच तिचं दुसरं नाव हे बनशंकरी असंही आहे. साक्षात तिला लक्ष्मी माता, पार्वती माता असंही म्हटलं जातं किंवा अन्नधान्याची देवता अन्नपूर्णा माता हे शाकंभरी मातेचं दुसरं रूप आहे. म्हणजे जरी तुमच्याकडे शाकंभरी माता नसेल, म्हणजे शाकंभरी मातेचा फोटो किंवा मूर्ती नसेल, तरी तुम्ही अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करू शकता या दिवसांमध्ये, कारण पार्वती माता आणि अन्नपूर्णा माता हे शाकंभरी देवीचंच एक रूप आहे. जसं अन्नपूर्णा माता आपल्याला भरभरून अन्नधान्य देते, तसेच शाकंभरी माता आपल्याला फळ, भाज्या, पालेभाज्या, फुले हे सर्व काही देते, याचे महात्म्य आहे. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबाची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे आणि हिचे दुसरे नाव बनशंकरी असे आहे. या देवीचे मंदिर कर्नाटक येथील बदामी गावामध्ये आहे आणि तिथे या काळामध्ये फार मोठा रथोत्सव असतो. वर्षभर दर शुक्रवारी देवीची पालखी काढली जाते. शाकंभरी देवी ही भाजींची देवी असल्याचे म्हटले जाते. पुराणानुसार अजून एक आख्यायिका सांगायची झाली तर देवी पार्वतीने प्रभू शंकराला मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवीने अन्न आणि पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचे सेवन केले, म्हणूनच तिला शाकंभरी असे नाव पडले. या देवीला भाज्या ह्या अत्यंत प्रिय आहेत, म्हणूनच बघा या काळामध्ये ज्या ठिकाणी या देवीचं मंदिर आहे तर तिथे या देवीला भाज्यांनी सजवतात. त्याचबरोबर विशेष म्हणजे पौष पौर्णिमे दिवशी म्हणजे जेव्हा या नवरात्राची सांगता होते त्या दिवशी या देवीला 64 भाज्यांचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. म्हणजे ज्या घराण्याची ही कुलदेवता आहे त्यांच्याकडे 9 दिवसांचा नवरात्र उत्सव असतो, त्यांच्याकडे हे सर्व काही केलं जातं. तर ज्यांची ही कुलदेवी आहे त्यांच्याकडे हे नवरात्र असतं.
तर त्यांच्याकडे आज 18 तारखेपासून नवरात्र चालू होणार आहे. तर तेव्हापासून अखंड दिवा लावला जातो, ते पौर्णिमेपर्यंत विझून द्यायचा नसतो आणि काही कारणास्तव विझला तरीही काळजी करण्याचं कारण नाही, पुन्हा तुम्ही प्रज्वलित करू शकता. आणि त्या देवीला विड्याच्या पानावरती स्थापन केलं जातं आणि 9 दिवसाचे उपवास असतात नवरात्रापासून ते पौर्णिमेपर्यंत. आणि ज्यांच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती किंवा फोटो नसेल तर त्यांनी अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा करू शकता, ती सुद्धा अन्नधान्याची देवता आहे. तर नवरात्र चालू होणार आहे तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्वात प्रथम आपण आपलं अंगण स्वच्छ करायचं आहे, घराची स्वच्छता करायची आहे, घरातील फरशी पुसायची आहे. ज्यांच्याकडे हे नवरात्र असतं तर त्यांनी पूर्ण घराची आधीपासूनच स्वच्छता करायची असते आणि त्या दिवशी मात्र घरातील झाडलोट करून, फरशी पुसून, स्वच्छ अंघोळ करून, केस वगैरे धुवून आपण आपल्या सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर रोजची देवपूजा करून घ्यायची. आधी दिवा प्रज्वलित करायचा, नंतर गणपतीची पूजा आणि मग आपल्या रोजच्या देवांची पूजा करायची. या दिवसापासून शाकंभरी माता आपल्याला विड्याच्या पानावरती स्थापन करायची आहे. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये केली तरीही चालेल किंवा चौरंग मांडून त्यावरती सुद्धा तुम्ही करू शकता. पूजा करण्याआधी मात्र आपल्याला आपलं देवघर पण स्वच्छ करायचं आहे आणि सगळे देव पण आपल्याला उजळून घ्यायचे आहेत. शाकंभरी मातेला एका प्लेटमध्ये ठेवून त्या मूर्तीवरती स्वच्छ पाण्याने त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर मग मूर्ती विड्याच्या पानावरती स्थापन करून विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही अन्नपूर्णा देवीची पूजा करणार असाल तर ती अन्नपूर्णेची मूर्ती आपल्याला तांदळाच्या वाटीमध्ये ठेवायची आहे आणि शाकंभरी माता आपल्याला विड्याच्या पानावरती ठेवायची आहे. आणि त्यानंतर शाकंभरी माता आपल्याला 9 दिवस ही हलवायची नाहीये, कारण ही देवी त्या दिवसांमध्ये घटी बसलेली असते, त्यामुळे देव आपल्याला हलवायचे नाहीये. फक्त रोज तुम्ही हळदी कुंकू व्हायचं आहे, फुल बदलायचं आहे, नमस्कार करायचा आहे, अशी नवरात्राची मांडणी करायची आहे. त्याबरोबर अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिवसापासून नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास करायचे आहे. हे उपवास घरातील कोणा एका व्यक्तीने केले तरीही चालतील. उपवासाला तुम्ही दिवसभर फळे आणि दूध घेऊ शकता किंवा मग ज्यांना सहन होत नसेल त्यांनी मात्र फराळ केला तरीही चालेल. काही जण एक टाइम फराळ करतात, काही जण 2 टाइम फराळ करून हे नवरात्र करतात. तुम्हाला जसं सोयीचं पडेल तसं तुम्ही करू शकता. शेवटी श्रद्धा महत्वाची आहे. आपण कोणतंही व्रत मनापासून केलं तर ते देवापर्यंत नक्कीच पोहोचत असतं असं म्हणतात. त्यामुळे ज्यांना जसं शक्य होईल त्यांनी तशा पद्धतीने उपवास करावेत आणि हे उपवास पौर्णिमेपर्यंत असतात. पण या महिन्यामध्ये किंवा या काळामध्ये आपल्याला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे किंवा ज्यांचे उपवास आहे तर त्यांनी या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कांदा लसूणचं सुद्धा सेवन करू नये. घरात कोणत्याही प्रकारचे वादविवाद, भांडणे, शिवीगाळ, कोणालाही उलट उत्तर देणे अशा गोष्टी करू नयेत. त्याचबरोबर या दिवसांमध्ये शक्यतो काळं वस्त्र सुद्धा घालू नका.
या देवीला काळं वस्त्र परिधान केलेलं चालत नाही. एवढ्या गोष्टी तरी तुम्ही या नवरात्रीच्या काळात पाळल्या पाहिजे. याऐवजी तुम्ही शाकंभरी मातेची सेवा करू शकता. दररोज शाकंभरी मातेच्या मंत्राचा जप करा किंवा पूजा करताना तुम्ही शाकंभरी मातेचा जप करू शकता. ओम शाकंभरी देवी नमो नमः किंवा श्री शाकंभरी माता की जय. देवीची जास्तीत जास्त सेवा करा, मंत्र जप करा, कारण सूक्ष्म स्वरूपात का होईना देवीचा वास आपल्या घरामध्ये असतो. देवी आपल्या घरामध्ये निवास करत असते, ज्यामुळे देवी आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये कायम टिकून राहील. असं जर आपण आपलं आचरण ठेवलं तर नक्कीच देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि या व्रताचं फळ सुद्धा आपल्याला नक्कीच मिळेल. नवरात्रामध्ये देवीला आपल्याला दररोज 2 वेळेस नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही भाजी पोळी, पालेभाजीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा एखादा गोडाचा पदार्थ किंवा फळाचा देखील नैवेद्य दाखवू शकता. तो देवीला अत्यंत प्रिय आहे. त्याचप्रमाणे समाप्ती दिवशी म्हणजे जेव्हा नवरात्राची सांगता होते, पौष पौर्णिमे दिवशी मात्र आपल्याला 64 भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दिवशी त्या नैवेद्याचं खूप महत्त्व आहे. अगदी पालेभाज्यांचं एक एक पान का होईना हे सगळं मिळून आपण 64 भाज्या गोळा करू शकतो. तुम्ही भाजी मंडईतून अगदी थोडं थोडं सगळं काही साठा आणला तरीही चालेल. एखादी भाजी कमी असेल तरी सुद्धा तुम्ही तुरट आवळ्याची एखादी फोड त्यामध्ये घातली तर संपूर्ण भाज्या घेतल्याचं फळ आपल्याला मिळतं. अशा प्रकारे जास्तीत जास्त भाज्या गोळा करून जसं आपण संक्रांतीच्या दिवसात भोगीची भाजी बनवतो तर अगदी त्याचप्रमाणे त्याची भाजी बनवून त्याचा नैवेद्य आपण देवीला आवर्जून दाखवायचा आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी हा नैवेद्य जरूर दाखवा. या नैवेद्याचं खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर अनेकांच्या घरी पुरणपोळीचा देखील नैवेद्य असतो, तो सुद्धा नैवेद्य आपण देवीला दाखवायचा आहे. त्याबरोबर देवीला भाज्या प्रिय आहे तर तुम्ही त्या दिवशी देवीच्या भोवताली भाज्यांची सजावट करू शकता. अशा प्रकारे शाक म्हणजेच भाज्या अशी ही भाज्यांची देवी शाकंभरी माता आणि या नवरात्रीचं फार महत्त्व आहे. त्याचबरोबर देवीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त मातेची सेवा करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. पौर्णिमे दिवशी शाकंभरी मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करा. दररोज 2 वेळेस आपल्या घरामध्ये शाकंभरी देवीची आरती करा किंवा शाकंभरी स्तोत्राचं पठण करा किंवा श्रवण करा. अशा प्रकारे आपण सर्व काही सेवा मनापासून केल्या, देवीची मनापासून पूजा केली तर आपल्याला या नवरात्रीच्या व्रताचं फळ नक्कीच मिळेल. यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही पडणार नाही. आपल्या घरात धनाची कमी पडणार नाही. सुख समृद्धी नांदेल. देवीच्या वरदहस्त कायम राहील. घरातील सर्व लोकांची प्रगती होईल आणि ही देवी अन्नाची देवता आहे आणि आपण अन्न खाल्ल्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं, त्यामुळे आपलं आरोग्यही चांगलं राहील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शाकंभरी मातेच्या नवरात्राविषयी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.